मस्त अशी फोडणी बसलेली आहे. तर मागच्या 2-3 दिवसामध्ये मिसळचा बेत होता आणि मी व्हिडिओ शूट केला होता, पण व्हिडिओ पोस्ट करायचं राहूनच गेलं. तर फक्त 10 रुपयेमध्ये मिसळ तयार झालेली आहे आपले आणि मी साहित्य सगळं घरचंच वापरलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तेलामध्ये मोहरी टाकली. मी जिरे टाकत नाही, जास्त करून मी मोहरीच वापरते आणि मिसळलासुद्धा मी मोहरीच वापरली होती. त्यानंतर लसूण टाकलेला होता. लसूण झाल्यावर बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता टाकलेला होता. तो एकदम लालसर होईपर्यंत मी भाजून घेतलेला होता कांदा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जास्त करपूही द्यायचं नाही, मंद आचेवर कांदा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हे असं मस्तपैकी कांदा भाजल्यावर यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही याची ग्रेव्ही सुद्धा करू शकता. कांद्याची ग्रेव्ही करून तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये टाकू शकता आणि टमाट्याची सुद्धा टाकू शकता, पण मी डायरेक्ट तसं केलं नाही, मी चिरून टाकलेलं आहे. हा आहे मसाला, मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे मी काय केले ते. हे आहे मटकी मोड आलेली. तर कोण काय करतं, डायरेक्ट गरम पाण्यात उकळी काढून घेतं, पण मी तशी करत नाही. डायरेक्ट मी ही मटकी टोमॅटो भाजून घेतले त्यामध्येच टाकलेले आहे, म्हणजे जेणेकरून चांगले भाजले जाते. ते काय होतं, उकळून घेतल्यावर मटकी त्यात काहीसुद्धा राहत नाही, म्हणजे माझ्या हिशोबानं, आणि खमंगपणा येत नाही. त्यामुळे ही माझी ट्रिक आहे की जेणेकरून मटकी चांगली भाजेल, म्हणून मी ही मटकी ह्याच्यातच घातलेली आहे. छान अशी मटकी भाजून घ्यायची आहे, ते पण मंद गॅसवर, जास्त गॅससुद्धा मोठा करायचं नाही. आणि दुसरीकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. हा जो मसाला आहे यामध्येच मी 3 चमचे आपली लाल भुकटी असते का नाही, लाल मिरचीची भुकटी पावडर, ती मी ॲड केली होती, का तर आमच्या घरात तिखट चणचणीत जास्त आवडतं म्हणून. आणि बघा, हे बघा, खूप छान अशी मटकी भाजून घेतलेली आहे मी. यामध्येच पुन्हा काय करायचं, थोडी कोथिंबीर टाकायची, कच्ची कोथिंबीर टाकायची, जेणेकरून चव खूप छान येते मिसळला. तुम्ही एकदा ट्रिक हे करून बघा. जास्त काहीसुद्धा मी मसाले वापरलेले नाहीत.
हे चांगलं भाजून घेतल्यावर हा सगळा मसाला आणि लाल मिरची पावडर डायरेक्ट टाकायची आहे. ज्यावेळी टमाटा आपण आणि मटकी चांगली भाजून घेतली होती त्यानंतर हे चांगलं भाजून घेतलं म्हणलं की जे गरम पाणी करायला ठेवलं होतं ते डायरेक्ट याच्यात वतायचं आहे. आणि ह्याच्यावर तुम्हाला सांगते मी, एक प्लेट झाकायची जेणेकरून फोडणी बाहेर जाऊ द्यायची नाही, कारण प्लेट झाकल्यामुळे फोडणी खूप छान व्यवस्थित बसते. एका हाताने मोबाईल आणि एका हाताने मी करत होते सगळं, त्यामुळे मला ते प्लेट झाकता आलं नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा, जेणेकरून पूर्ण जी फोडणी आहे ती त्यात बसते. मी प्रत्येक कालवणाला सुद्धा अशीच करते. पाणी ओतलं की डायरेक्ट ताट प्लेट झाकायची त्याच्यावर. तर बघा ही अशी मी मिसळ तयार केली आहे आणि शेवटी मीठ टाकून वरून कोथिंबीर टाकून चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. फास्ट गॅस केला की कट निघून जातो. आणि बघा शेवटी हे बघा ही मस्त अशी मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी मी सांगते मी काय वापरलं होतं. तर मी वापरलं होतं सुहानाचा मिसळ मसाला. तर तुम्ही बघू शकताय फक्त 10 रुपयाचा मी हा मिसळ मसाला वापरला होता आणि फक्त लसूण, बाकी मी काहीच ॲड केलं नाही यात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.